हे झाड जे आहे, या झाडाचं नाव आहे वैजयंती माला. त्याला बघा, छोटे छोटे मणी असल्यासारखं दिसतंय.
काय
ही पानं, हां.
बाबांसकट.
म्हणजे जे घेते श्रीकृष्णाचं जे आपण गळ्यात म्हणतो ना, गले मे वैजयंती माला, तर तो ह्याच्या असतात त्या माळा.
आता इथे येऊन इथे दाखवा. हे जसे असतात, ही फळं आहेत त्याची.
हां, सांग.
हा जसा आपण काढला तर ह्याच्यामध्ये काय असतं, हे इथे आतमध्ये त्याला रेडीमेड भोकच असतं.
हां.
हे बघा, हे उघडलं की आरपार याला भोक आहेच.
हां. हां.
म्हणजे फक्त हा, याची माळ कृष्णाच्या गळ्यात असते.
हा, त्याची माळ का?
ओ, म्हणजे
ते भगवतामध्ये असताना गले मे वैजयंती माला.
हो, आमच्या आपल्या आरतीत आहे ना.
हां.
बघू, आरपार भोग कुठे नाही दिसलं का ते आतमध्ये असं?
आत्ता
दाखवतो ना,
हां.
त्यांनी काढलं ना ते
दाखवतो परत दाखवतो.
हां.
दोऱ्यासारखं.
हां.
गळे में वैजयंती माला.
जसं तर हे आहे, हा जेव्हा इथून आपण काढतो तसं ह्याची जी ही बाजू आहे ह्यातनं हा जेव्हा ओढलं, हा बघा, हा निघालेला आहे ना, हा पूर्ण बाहेर निघेल.
हं. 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 हां. हो. हां.
हा निघाला, हा ह्याची इथे आरपार भोक आहे.
हां, हां. ओ.
हे बघ,
हे आता नुसतं फक्त याच्यात दोरा टाकला की झाली माळ तयार.
दोरडा.
क्या बात आहे.
अय्या, हे बघितलं का? वैजयंती मालाचं किती छान आहे. आमच्या नागपूरच्या चितळे याही आहेत, त्यांच्या घरचं आहे.
कृष्णाला
त्यांनी आत्ता मला ते दाखवलं आणि हे मी पहिल्यांदा बघितलं, म्हणून आता त्याचा मी
बाबा, हे नंतर कधीतरी येताना तुम्ही याचं रोप असेल तर रोप किंवा काय
हे टाकून द्या,
सगळ्यांना.
कटिंग येत असेल.
हे टाकून द्या, ह्याचे येतात.
हो ना, अमृता ते ठेवून दे आपल्या ह्याच्यात ते टाक.
तुम्ही हां कुठेतरी टाका ते.
हे बघ, हे वैजयंती मालाचे बिया आहेत
हो,
हो, ह्याच बिया आहेत.
आणि ह्या पेरल्या की येतात का?
मेन ते लक्षात ठेवलं पाहिजे की तिथे ते आले ते वैजयंती मालाचं झाड.
हो, हे सगळ्या ज्या सगळ्या आहे दोन तीन ठेवा आणि बाकी पेरून द्यायचे अशा मातीत.
हां. हो हो, ह्या हे घ्या, माझ्याकडे डबी आहे, त्याच्यामध्ये मी घालून ठेवते ना.
ओके. हां, त्याचे घे.
आता हे मी ठेवून देणार,
हं.
घरी जाऊन ते पेरणार. छान आहे ना? बाय.